गोरेगावच्या काळनदीपात्रात मगरीचा मृत्यू, मासेमारीसाठी वापरण्यात येणाऱ्या गावठी बॉम्बमुळे प्रकार घडत असल्याचा संशय. raigad जिल्ह्यातील गोरेगाव येथील काळ नदीपात्रात मगरी मृत्युमुखी पडण्याच्या घटनेत वाढ होऊ लागली आहे. अनेक मगरींचा मुक्त वावर असणाऱ्या या नदीपात्रात आज आणखी एक महाकाय मगरीचा मृतदेह आढळून आला आहे. यामुळे आता प्राणीप्रेमींमधून चिंता व्यक्त होत आहे. मासेमारीसाठी अवैध पद्धतीने गावठी बॉम्ब तसेच रासायनिक औषधे वापरण्यावर बंदी आणून कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
काळ नदी ही मुक्त संचार करण्यासाठी मगरींना योग्य आहे, कारण वरती डॅम असल्यामुळं गोडवणीचं पाणी चांगल्या प्रकारे येत आहे. त्यामुळे इथं मगरींचा वावर चांगला होतं आहे, प्रजनन चांगलं होतं आहे. पण आता हे बेकायदेशीर मच्छीमार करतात आहेत, त्यानुसार भरपूर प्रमाणात मगरी मरायला लागल्यात. बॉम्ब टाकणे, औषधं सोडणे, त्यांना आपण हे केले पाहिजे. आता ही साधारणतः 250 ते 300 किलोची मगर आहे. एवढ्या मोठ्या मगरी जर आपल्या इथं मरायला लागल्या तर पुढे प्राणी हे आपल्याला दिसू शकत नाहीत. त्यामुळं आपण मगर झोन म्हणून गोरेगाव क्षेत्र करावं अशी विनंती आहे.